श्री Navnath Bhaktisar अध्याय चाळीसावा. इंद्राने केलेला सोमयाग, त्याकरता सर्व नाथांचे आगमन, नवनाथांचा आशीर्वाद व समारोप. चरपटी नाथाने इंद्राची दुर्दशा करून टाकली म्हणून इंद्रास फारच खिन्नता वाटली व झालेला अपमान त्याच्या मनास लागून राहिला. त्याने चरपटी नाथाचा प्रताप वर्णन करून बृहस्पतीजवळ गोष्ट काढली की तो अल्पवयी असून तेजस्वी आहे हे तर खरे, परंतु प्रत्यक्ष हरिहराच्या प्राणावर आणून बेतविली आणि आपली करामत दाखविली. इतके सामर्थ्य दुसऱ्या कोणाचे नाही. एका वाताकर्षण विद्या ही देवविद्या कशी फैलावली कळत नाही, परंतु ती विद्या आपणास साध्य होईल अशी काहीतरी युक्ती काढावी. नाही त्यापेक्षा त्याच्या घरी जाऊन त्याचे दास्यत्व स्वीकारून त्यास आनंदित करावे. अशा भावार्थाचे इंद्राचे भाषण ऐकून बृहस्पतीने सांगितले की नाथास येथे आणावे हे फार चांगले. सोमयाग करावा म्हणजे त्या निमित्ताने नाथास येथे आणाव्यास ठीक पडेल. ते तेथे आल्यानंतर तू त्याच्या खुशामतीमध्ये तत्पर राहा आणि त्याच्या मर्जीनुरूप वागून त्यास प्रसन्न करून घेऊन आपला मतलब साधून घे. हाच एक मार्ग सुलभ व साध्य दिसतो. ही बृहस्पतीची युक्ती इंद्रास मान्य झाली व त्यास आनंदही झाला. परंतु चरपटीकडे कोणाला पाठवावे हा विचार त्याला पडला. बृहस्पती म्हणाला, अष्टवसूपैकी उपरिक्ष वसू हा मच्छिंद्रनाथाचा पिता होय. तो जाऊन त्यास घेऊन येईल. पूर्वी मच्छिंद्रनाथ येथे आला होता तेव्हा त्याचा चांगला आदर सत्कार झालेला आहे. तो नवनाथास घेऊन येऊन तुझा हेतू सफल करील. हे ऐकून इंद्राने उपरिक्ष वसूस बोलावून त्यास आपला हेतू सांगितला व विमान देऊन नाथास आणाव्यास पाठविले. मग तो बद्रिकाश्रमास येऊन मच्छिंद्रनाथास भेटला. गोरक्ष, धर्मनाथ, चौरंगी, कानिफा, गोपीचंद्र, जालंधर, अडभंगी आणि नाथ मंडळीही तेथेच होती. उपरिक्ष वसू येताच मच्छिंद्रनाथाने उठून त्यांच्या पायावर मस्तक ठेवले. त्याने सर्व समक्ष इंद्राचा निरोप कळविला आणि बोध करून नवनाथास अमरपुरीस घेऊन येण्यासाठी फारच आग्रह केला व त्याच्याकडून येण्याचे कबूल करून घेतले. मग जालिंदरनाथ, कानिफनाथ, चौरंगीनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, अडभंगीनाथ, गोपीचंद्र आदी करून जोगी विमानात बसले. गौड बंगल्यात हेला पट्टणास येऊन गोपीचंदाने आपले आईस घेतले. मग तेथून वडवाळ गावी जाऊन वटसिद्ध नागनाथास बोध करून बरोबर घेतले. तसेच गोमतीच्या तीरी जाऊन भरतरीस घेतले. ताम्रपाणीचे काठी जाऊन चरपटीनाथास घेतले. पूर्ण प्रांतात विटंगाहून रेवणनाथास घेतले. असो याप्रमाणे चौऱ्याऐंशी सिद्धांसह नवनाथ विमानात बसून सोमयाग करता अमरावतीस गेले. नवनाथांचे विमान आलेले पाहिल्याबरोबर इंद्रनाथासमोर गेला आणि नम्रपणे बोलून त्यांच्या पाया पडला. मग त्याने सर्वांस घरी नेऊन आसनावर बसविले व षोडोपचाराची पूजा केली. सर्व देव आनंदाने त्याच्या पुढे उभे राहिले. नंतर सोमयज्ञ करण्याचा आपला हेतू इंद्राने सर्वांस सांगितला व कोणत्या स्थानाची योजना करावी हे कळविण्यासाठी प्रार्थनाही केली. मग मच्छिंद्रनाथ व बृहस्पती यांनी आपसात विचार करून सिंहल द्वीपामध्ये हे अटव्य अरण्य आहे. तेथे शीतल छाया असून उदकाचा सुकाळा असल्याने ते ठिकाण यज्ञात तयारी केली. स्त्रीसह स्वतः यज्ञात बसवण्याचा विचार करून बृहस्पतीकडे मंत्र म्हणवण्याची व नवनाथांकडे कुंडात आहुती देण्याच्या कामाची त्याने योजना केली. हे वन किलोत्तलेचे सीमेचे होते, म्हणून तेथे असलेल्या मीननाथाची मच्छिंद्रनाथास आठवण झाली. म्हणून मच्छिंद्रनाथाने उपरिक्ष वसू त्या दोघांस घेऊन येण्यास सांगितले. त्याप्रमाणे किलोत्तलेसह मी तेथे घेऊन येतो असे सांगून उपरिक्ष वसू गेला व तेथे सर्व आल्यानंतर मच्छिंद्रनाथाने त्यांना राहून घेतले. मच्छिंद्रनाथाने मीननाथास विद्याभ्यास शिकविला. पुढे बृहस्पतीने इंद्रास सांगितले की आपण यज्ञास न बसता उपरिक्ष वसूस बसवावे. मग बृहस्पतीच्या शिफारसीवरून उपरिक्ष वसूच्या हातात इंद्राने यज्ञ कंकण बांधले व आपण देखरेख ठेवू लागला. जो पदार्थ लागेल तो इंद्र स्वतः देत होता. त्याने सेवा करण्यात कसर ठेवली नाहीत. त्यावेळेची इंद्राची आस्था पाहून सर्व जती प्रसन्न झाले. मीननाथास मच्छिंद्रनाथ विद्या शिकवित असता इंद्राने मयुराच्या रूपाने गुप्तपणे झाडावर राहून वाताकर्षण मंत्रविद्या साधून घेतली. ती प्राप्त होताच इंद्रास परमसंतोष झाला. एक वर्षभर यज्ञ चालला होता. तोपर्यंत मच्छिंद्रनाथ विद्या शिकवित होता. यज्ञाची सांगता होताच मच्छिंद्रनाथ अग्निपूजेस बसला व मग यथासांग पूजा झाल्यावर इंद्राने दुसऱ्या नाथांची पूजा केली व वस्त्रभूषणे देऊन सर्वांस गौरविले. मग सर्व नाथ कनक आसनावर बसल्यावर इंद्र हात जोडून विनंती करू लागला की माझ्याकडून एक अन्याय घडला आहे, त्याची मला क्षमा करावी. तो अन्याय हा की मी मीननाथास विद्या पडवीत असता ती सर्व मी चोरून शिकलो आहे, यास्तव आपण वर देऊन ती फलद्रूप करावी. इंद्राचे चौर्य कृत ऐकून सर्व नाथांनी रागाने शाप दिला की तू कपटाने आम्हास आणून विद्या साधून घेतली आहेस, पण ती निष्फळ होईल. तो शाप ऐकून उपरिक्ष वसू बृहस्पती यांनी पुष्कळ प्रकारची विनवणी करून त्यास संतुष्ट केले. नंतर इंद्राने एवढ्या दीर्घ प्रयत्नाने व अतिश्रमाने साधलेली विद्या फलद्रूप होण्यासाठी काहीतरी तोड काढावी अशी देवदेवकांनी विनंती करून रदबदली केली. मग नाथ म्हणाले, इंद्राने बारा वर्ष तपश्चर्या करावी व नाथपंथाचा छळ करू नये, म्हणजे त्यास ती फलद्रूप होईल. असा उशाप देऊन विमान रूढ झाले व सर्वनाथ पृथ्वी तलावर आले व तीर्थयात्रा करू लागले. यावेळी मच्छिंद्रनाथाने किलोत्तलेसे विचारून मीननाथासी समागमी घेतले होते. मैनावतीस हेलापट्टणास पोहोचविले. मीननाथाचे सिद्ध शिष्य तीन झाले. त्या सर्व नाथांची पटाटूप होऊन ते तीर्थयात्रा करून फिरू लागले. इंद्राने सह्याद्री पर्वतावर बारा वर्ष तपश्चर्या केली. मंत्रयोगाच्या वेळेस तो जे पाणी सोडी त्या उदकाचा प्रवाह वाहू लागला. तो भीमरथीस मिळाला. त्या ओघास इंद्रायणी असे नाव पडले. याप्रमाणे तपश्चर्या पूर्ण झाल्यावर इंद्र अमरावतीस गेला. नवनाथ बहुत दिवसापर्यंत तीर्थयात्रा करीत होते. शके सतराशे दहा पर्यंत ते प्रकट रूपाने फिरत होते, नंतर गुप्त झाले. एका मठीमध्ये कानिफा राहिला. त्याच्याजवळ पण वरच्या बाजूस मच्छिंद्रनाथ, त्याच्या बायबा असे म्हणतात, तो राहिला. जालंधरनाथास जानपीर म्हणतात, तो गर्भगिरोवर राहिला. आणि त्याच्या खालच्या बाजूस गहिनीनाथ, त्यासच गैरीपीर असे म्हणतात. वळवाळेस नागनाथ व रेवणनाथ विटगावी राहिला. चरपटीनाथ, चौरंगीनाथ, अडबंगी नाथ गुप्त रूपाने अद्याप तीर्थयात्रा करीत आहे. भरतरी पाताळी राहिला. मीननाथाने स्वर्गात जाऊन वास केला. गिरनार पर्वती दत्तात्रयाच्या आश्रमात गोरक्षनाथ राहिला. गोपीचंद्र व धर्मनाथ हे वैकुंठास गेले. मग विष्णूने विमान पाठवून मैनावतीस वैकुंठास नेले. चौऱ्याऐंशी सिद्धांपासून नाथपंथ भरभराटीस आला. आता नवनाथाचे चरित्र संपले असे सांगून मालू कवी सांगतात, गोरक्षनाथाचा या ग्रंथाविषयी असा अभिप्राय आहे की यास जो कोणी खोटे मानेल किंवा त्याची निंदा करील तो विघ्न संतोषी इह परलोकी सुखी न राहता त्याचा निर्वश होऊन तो शेवटी नरकात पडेल. हा श्री नवनाथ भक्ती कथासार ग्रंथ शके सतराशे एकोणचाळीस परमार्थी नाम संवत्सरी ज्येष्ठ शुद्ध प्रतिपदेस मालू कवीने श्रोत्यास सुखरूप ठेवण्यासाठी व त्यांचे हेतू परिपूर्ण होण्यासाठी श्री दत्तात्रयाची व नवनाथाची प्रार्थना करून संपविला. तर मंडळी, अशा प्रकारे श्री नवनाथ भक्तिसार कथेचा अध्याय चाळीसावा येथे संपन्न झाला. तर मित्रमंडळींनो, भाविक भक्तांनो, श्रोत्यांनो, आज आपले एक ते चाळीस अध्याय पूर्ण झाले. हे मी श्री नवनाथ चरणी अर्पण करतो व आपण एक ते चाळीस अध्याय जर नसल ऐकले तर आपण आपल्या मराठी भक्तिसार या युट्यूब चॅनल वरती एक पासून तर अध्याय चाळीस पर्यंत एकदम सोपे आणि साधी भाषा आपल्या मराठी भाषेत रूपांतर करून आपल्या समोर सादर करण्याचा प्रयत्न केला आहे. जर काही ठिकाणी चूकभूल झाली तर मला माफ करा, मी आपला क्षमस्व राहीन. आणि इथं आज आपल्या या व्हिडिओला पूर्णविराम देतो. तर आपण पुन्हा भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो, जय श्री गुरुदेव दत्त, जय श्री गुरुदेव दत्त, जय श्री गुरुदेव दत्त.